कर्नाटकच्या कोडगू जिल्ह्यातील एक खळबळजनक किस्सा. एक माणूस आपल्या बायकोच्या खुनाच्या आरोपाखाली दोन वर्ष तुरुंगात शिक्षा भोगत होता. पण अचानक एके दिवशी एका हॉटेलात त्याची बायको त्याला जिवंत सापडली, तेही आपल्या प्रेमीसोबत. काय झालं होतं नेमकं, ही पूर्ण केस काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. सुरेश आणि मल्लिगे हे गावातलं साधं सुधं जोडपं होतं. अठरा वर्षांपूर्वी त्यांचं लग्न झालं होतं, दोन मुलंही झाली. पण दोन हजार वीसच्या नोव्हेंबर महिन्यात एक दिवस मल्लिगे अचानक गायब झाली. सुरेशने कुशालनगरच्या पोलीस स्टेशनमध्ये याची तक्रार केली. पोलिसांनी मल्लिगेला शोधण्याचा प्रयत्न केला, पण मल्लिगे कुठेच सापडली नाही. आणि अचानक जून दोन हजार एकवीस मध्ये एक दिवस बेट्टातपुरा पोलीस स्टेशनमधून काही पोलीस कुशालनगरला आले. त्यांनी सुरेशला जबरदस्तीने गाडीत बसवलं आणि बेट्टातपुराला नेलं. तिथे त्याला एका महिलेचा मृतदेह दाखवला. साडी, स्कर्ट, चप्पल सगळं त्याच्यासमोर ठेवलं. पोलिसांनी त्याच्यावर ही तुझीच बायको आहे, तूच तिचा खून केलाय असे आरोप केले. पोलिसांनी गुन्हा कबूल करण्यासाठी सुरेशवर दबाव टाकला. सुरेश घाबरला. शेवटी अठरा जुलै दोन हजार एकवीसला त्याच्यावर खुनाची केस दाखल झाली आणि त्याला जेलमध्ये टाकलं गेलं. पण खरंच सुरेशने मल्लिगेची हत्या केली होती का? खरं तर सुरेशला हे माहीत होतं की त्याची बायको मल्लिगे ही तिच्या प्रियकरासोबत पळून गेली आहे, पण त्याच्याकडे त्याचा कुठलाही पुरावा नव्हता. जेलमध्ये सुरेशची भेट वकील पांडू पुजारी यांच्याशी झाली. त्याने वकिलांना संपूर्ण आपबीती सांगितली. पांडू पुजारी यांनी त्याची मदत करायचं ठरवलं. त्यांनी कोर्टात मल्लिगेच्या मृतदेहाचे अवशेष आणि तिच्या आईच्या रक्ताचा नमुना डीएनए टेस्टसाठी पाठवायला लावलं. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये रिपोर्ट आले आणि सगळ्यांना धक्का बसला. तो मृतदेह मल्लिगेचा नव्हताच, तर कोणत्या तरी दुसऱ्याच बाईचा होता. पोलिसांची चूक उघड झाली, पण तरीही सुरेशला लगेच सुटका काही मिळाली नाही. वकील पांडूंनी हायकोर्टात धाव घेतली आणि अखेर दोन हजार चोवीस मध्ये सुरेशला जामीन मिळाला. जवळपास दोन वर्ष तो निर्दोष असून सुद्धा तुरुंगवास भोगत होता. सुरेश बाहेर आला, पण त्याच्या मनात अस्वस्थता होती. त्याने खून केला नव्हताच आणि मेलेली बाई सुद्धा मल्लिगे नव्हती, म्हणजे मल्लिगे अजूनही जिवंत आहे. आता त्याने पुन्हा पोलिसात तक्रार दाखल केली, पण पोलिसांनी काहीच हालचाल केली नाही असं त्याच्या वकिलांचं म्हणणं आहे. दरम्यान त्याला आणि त्याच्या मित्रांना अशी खबर मिळाली की मल्लिगे ही मडिकेरीच्या एका हॉटेलात आहे. सुरेशने मित्र आणि मडिकेरी पोलिसांना सोबत घेतलं आणि तिथे थेट धडक मारली. आणि बघतात तर काय, मल्लिगे तिथे गणेश नावाच्या तिच्या प्रियकरासोबत आरामात नाश्ता करत होती. पोलिसांनी मल्लिगेला आणि गणेशला ताब्यात घेतलं. चौकशीत मल्लिगेने सांगितलं की ती गणेश सोबत विराजपेटच्या तिशेट्टीगेरी गावात राहत होती. ती म्हणाली, मी सुरेशला सोडून गणेश सोबत पळाले, मला त्याच्यासोबतच राहायचं होतं. पण या सगळ्या गोंधळात पोलिसांची लाजिरवाणी चूक समोर आली. त्यांनी चुकीच्या मृतदेहावरून सुरेशवर खुनाचा आरोप लावला.
आता विचार करा, मल्लिगे आपल्या प्रियकरासोबत मजेत फिरत होती आणि सुरेश एका न केलेल्या गुन्ह्यासाठी दोन वर्ष तुरुंगात होता. पोलिसांचा भोंगळ कारभार आणि मल्लिगेचं हे नाटक सगळंच किती फिल्मी आहे नाही का? पण या सगळ्यात नाहक बळीचा बकरा बनला सुरेश. आता कोर्ट या प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यांवर आणि मल्लिगेवर काय कारवाई करणार आणि सुरेशला कसा न्याय मिळवून देणार हे पाहण्यासारखं ठरेल. अशाच चालू घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.